हॅलो एव्हरीवन, Neeta's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे Kerala dish, Kerala style appam. हे छान लागतं आणि सॉफ्ट असतं. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे केवढं पण घडी करा, प्रेस करा, ते सॉफ्टच राहतं. तर चला तर रेसिपीला स्टार्ट करूया. तर मी साधं राशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि 3 वाटी घेणार आहे. तर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 3-4 पाण्यामध्ये. छान धुतल्याने छान असं व्हाईट पण आपले अप्पम तयार होतात. तर छान वॉश करून घेतलेला आहे आणि पाणी घालून रात्रभर ओव्हरनाईट आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. तर सकाळी झालेले आहे आणि हे आता मी सर्व तांदूळ पाऊस तर सॉफ्ट झालेला आहे आणि मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे आपल्याला थोडं थोडं करून. छान असं बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे अप्पम फार छान लागतं, डोशापेक्षा थोडा चेंज स्वाद असतो या अप्पमचा. नक्की ट्राय करून पहा, एकदम सोपी रेसिपी आहे. तर दुसरं बॅच पण घालून घेते. आणि हा आहे भात, आपण जो रोज खातो त्याच्यातला. जर तुम्ही तुमच्या जर उकडा भात असेल तर उकडा तांदूळचा पण भात वापरू शकता. केरळामध्ये जास्तीत जास्त उकडा तांदूळचा भात वापरला जातो. तर हे मी आमचा रोजचाच भात घेतलेला आहे, कोकोनट घेतलेला आहे अर्ध्या वाटीचं. आणि हा आहे ईस्ट, ड्राय ईस्ट 2 चमचे घालून घ्यायचं आहे. थोडीशी साखर घ्यायची आहे आणि थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. सेम पेस्ट बनवायची आहे आपल्याला. तर आता त्याच पिठामध्ये आपल्याला हे सर्व घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हाताने छान असं फेटून घ्यायचं आहे. स्वच्छ हात धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आणि आता आपल्याला ओव्हरनाईट ठेवायचं आहे आपल्याला, म्हटलं तर रात्रभर. तर सकाळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकता छान असं पीठ फुलून आलेलं आहे यीस्ट घातल्याने. तर तुम्ही पाहू शकता छान असं फुललेलं आहे आणि छान असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. म्हटलं तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला घालायचं आहे मीठ आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर छान असं झालेलं आहे. चला तर आता आपण स्टार्ट करूया. तर हा आहे अप्पम बनवायचा तवा. तर हा ओल्ड आहे पण अप्पम अजूनपर्यंत छान येतात. तर थोडंसं तेल लावून घेते आणि टिश्यू पेपरने छान असं पुसून घेते. आणि एक चमचा आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे आणि स्लोली असं आपल्याला साईड राऊंड करून घ्यायचं आहे. आणि हा अप्पममध्ये जाडसर असतो आणि साईडला पातळ असा असतो. आणि आपल्याला एकच साईडून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे तर भाजून घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडला आपल्याला भाजून नाही घ्यायचं आहे. तर आपला एक अप्पम रेडी आहे. तुम्ही पाहू शकता मध्ये जो भाग आहे तो दाटसर राहतो. पुन्हा एकदा दाखवते. स्लोली आपल्याला साईडून असं राऊंड करून घ्यायचं आहे आणि मधचा भाग दाटसर राहतो, आता ठीक राहतो. झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटसाठी आणि एक नाही तर 2 मिनिट बस आहे. आणि आपल्याला हे आता काढून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं सॉफ्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता साईडून पातळ आहे आणि मधचा भाग जो आहे तो दाटसर आहे. तर आपले अप्पम सर्व रेडी झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता फोल्ड केलं तरी पण ते चिकटत नाही, छान असं सॉफ्ट बनतात आणि ह्याचा टेस्ट एक वेगळाच असतो. तर ही रेसिपी नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कुठच्या पण चटणीबरोबर तुम्ही हा अप्पम खाऊ शकता. ही ती नारळाची चटणी आहे केरला स्टाईल. तर चला तर ही केरला स्टाईल अप्पम तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडलं असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही माझी रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि Neeta's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.